नमस्कार मंडळी, आज आपण पनीर चिलीची रेसिपी पाहूया. paneer chillikashibanvaychi, चिली पनीर, पनीर चिली. बघा मस्त अशी मी रेस्टोरंट सारखी ही पनीर चिली बनवलेली आहे. अगदी ज्युसी आणि अगदी मस्त अशी झालेली आहे. तर ती मी कशी बनवली त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. आता मी त्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे आणि कशा पद्धतीने बनवलेले आहे ते आपण पाहूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दोनशे ग्रॅम पनीर स्वच्छ धुवून त्याचे क्यूब मध्ये असे कापून घेतलेले आहे, छोटे तुकडे. सिमला मिरची हिरव्या आणि पिवळ्या लाल घेतलेल्या आहेत, तुम्ही एकही प्रकारची घेतली तरी हरकत नाही. दोन सिमला मिरची घेतलेल्या आहेत. कांदा अर्धा त्याचे क्यूब करून घेतलेले आहेत. पातीचा कांदा स्प्रिंग ऑनियन तो अर्धी वाटी घेतलेले आहे, अर्धा कप म्हणजे. कॉर्नफ्लॉवर एक चमचा, तीन हिरव्या मिरच्या तिखटाच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. काळी मिरी पावडर एक चमचा, मीठ चवीपुरता घ्यायचंय. आलं आणि लसूण बारीक चॉप करून घेतलेला आहे, कापून घेतलेला आहे बारीक. लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा घेतलेला आहे. विनेगर आणि सोया सॉस एक एक चमचा घेतलेला आहे. रेड चिली आणि टोमॅटो सॉस मिक्स येतो तो घेतलेला आहे दोन चमचे आणि रेड चिली सॉस ही मी एक चमचा वेगळाही घेतलेला आहे. काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे रंगासाठी. तांदळाची पिठी एक चमचा घेतलेला आहे, ह्याऐवजी तुम्ही मैदा वापरू शकता आणि कॉर्नफ्लॉवर अजून एक एक चमचा घेतलेला आहे. चला तर मग सर्वप्रथम आपण स्लरी बनवून घेऊया. लाल मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर, त्यामध्ये आल्याची पेस्ट घालायची आणि पाणी घालून त्याचा घोळ बनवून घ्यायचे, स्लरी बनवून घ्यायची अशा प्रकारे. आता ही बाजूला ठेवायची आणि कॉर्नफ्लॉवर मध्ये सुद्धा पाणी घालून त्याची ही एक स्लरी घोळ बनवून बाजूला ठेवायची. आता पनीरच्या तुकड्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचे आहे, तांदळाची पिठी घालून घ्यायची आहे किंवा मैदा घालून घ्यायचा आहे, एक एक चमचा मी घेतलेला आहे. थोडंसं काळी मिरी पूड घालायची आहे, घेतलेली आहे त्यातली अर्धी, आणि ही स्लरी घालून त्याला मिक्स करून घ्यायचंय, कोट करून घ्यायचंय. बघा अशा प्रकारे मस्त अशी ही कोट करून घ्यायची. आणि कढईमध्ये तेल गरम करायचंय, डीप फ्राय करायचं नाही म्हणून मी थोडंसंच तेल घेतलेलं आहे. आणि तेल गरम झालं की त्यामध्ये हे पनीरचे मिक्स केलेले पी पीस आहेत, तुकडे आहेत, ते आपलं तळून घ्यायचे, फ्राय करून घ्यायचे. अशा प्रकारे सगळे घालून घ्यायचे आणि मध्यम आचेवर असे फ्राय करून घ्यायचे, असे पलटून घ्यायचे. जर तुम्हाला कुरकुरीत हवे असतील तर तुम्ही थोडासा वेळ जास्त फ्राय केले तरी हरकत नाही. आता हे फ्राय झालेले आहेत आणि आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेते. आणि त्याच तेलामध्ये आता मी पुढची रेसिपी बनवणार आहे. त्यामध्ये ह्याच तेलामध्ये आता आलं आणि लसूण घालून घ्यायचं आहे बारीक कापलेला आणि परतून घ्यायचं आहे. आलं लसूण परतून झाल्यानंतर त्यामध्ये कांद्याचे डायस मध्ये तुकडे केलेले आहेत चौकोनी, ते घालून घ्यायचे आहेत. हिरवी मिरची घालून घ्यायची आहे तिखटाची वाली, थोडंसं आता काळी मिरी पूड जी उरलेली होती तीही घालून घ्यायची आहे. टोमॅटो आणि रेड चिलीचा सॉस होता तो घालून घ्यायचा आहे, चिली सॉस घालून घ्यायचा आहे.
मीठ घालून घ्यायचे चवीनुसार. विनेगर आणि सोया सॉस घातल्यामुळे मीठ जपून घालायचंय. आणि हा थोडासा घोळ उरलेला होता जो आपण पनीरसाठी बनवलेला तो घालून घेतला आणि त्यावर सिमला मिरची घालून घ्यायची आहे आणि अशी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता गॅस फुल ठेवायचा आहे आणि परतून घ्यायचे. आपल्याला ओव्हरकुक करायचं नाहीये, सिमला मिरची वगैरे आपल्याला ओव्हरकुक करून नाही घ्यायचे. आता ह्यामध्ये पातीचा कांदा, स्प्रिंग अनियन थोडासा घालून घ्यायचा आहे आणि थोडा पुन्हा नंतर घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचंय. त्यामध्ये सोया सॉस एक चमचा घालून घ्यायचा आहे आणि जी आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी केलेली ती घालून घ्यायची आहे, विनेगर घालून घ्यायचंय आणि आता पनीरचे तुकडे घालून, तळलेले पनीरचे तुकडे घालून मिक्स करून घ्यायचंय बघा अशा प्रकारे. आणि गॅस हा हाय हीटवरच ठेवायचा आहे, फुलच ठेवायचा आहे आणि परतत राहायचंय बघा अशा प्रकारे. आणि परतताना पनीर पनीरचे तुकडे तुटणार नाही ह्याची काळजी घ्यायची. आता ह्यामध्ये थोडासा पुन्हा स्प्रिंग अनियन, पातीचा कांदा घालून घ्यायचा आहे, परतून घ्यायचंय आणि बघा मस्त असा हा आपला चिली पनीर पनीर चिली आपली तयार आहे. आता आपल्याला ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि त्यावर सगळी काढून त्यावर आपल्याला थोडंसं स्प्रिंग अनियन आणि मिरचीने गार्निश करायची आहे. बघा मस्त अशी, बघा अशा प्रकारे स्प्रिंग अनियन घालून घ्यायचंय आणि अगदी मस्त अशी ही रेसिपी होते, अगदी हॉटेल सारखी घर घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. बघा मस्त अशी ही पनीर चिली आपली तयार झालेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील, माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही पहिले सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओमध्ये बघून तुम्ही रेसिपी बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशी झाली ती. बघा छान अशी मी पनीर चिली बनवलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही घरी बनवू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशी झाली ती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि मस्त राहा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत, सोपे सोपे रेसिपी येत आहेत, तेही पाहायला विसरू नका.